मी जो विषय मांडते तो पी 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 चा मुद्दा मांडतेय. राजकारणी ही सगळी जमीन गिळंकृत करतात हा मुद्दा मांडते. मग तो एक्स असो, वाय असो, ए असो, बी असो, सगळे तसेच आहेत असं मी एकदा नाही शंभर वेळा म्हणते. जेवढ्या जेवढे हॉस्पिटल्स आहेत तर मुंबईचे हॉस्पिटलच नाहीत, मुंबईचे hospital, garden, swimming pool, club हे सगळंच्या सगळं सगळे राजकारणी घेत आहेत. तर मी जेव्हा काल एक ट्विट केलं की पदमसिंग पाटील हे जी जमीन, हे शताब्दी हॉस्पिटल जे पाचशे कोटीचं बनवलेलं आहे ते पाचशे ऐंशी बेडचं हॉस्पिटल घेण्याचा घाट घातलाय, तेव्हा सुप्रिया सुळे यांनी असं म्हटलं की तुम्ही त्यांचं नाव घेतलं पण तेरणा आता सध्या रणजितसिंह पाटील, रणजित राणा जगजीत राणा जगजीत सिंग चालवत आहेत. तर राणा जगजीत सिंग त्यांचाच मुलगा आहे, बीजेपीचे एम एल ए आहेत, त्यांच्या पत्नी राष्ट्रवादीत आहेत. तर हे जे घाण किचाट राजकारण आहे ना, बीजेपी राष्ट्रवादी, कोणी आज इथे शिंदे गटात, कोणी उबाठा गटात, हे सगळं आमच्यासारख्या सामान्य लोकांना कळत सुद्धा नाही. कारण आत्ताच्या घटकेला याच रणजित सिंग निंबाळकरांच्या पत्नी या राष्ट्रवादीतच आहेत, त्यांच्याकडनं त्यांना तिकीट मिळाले. मी काल बाईट्स देताना एक माझ्या बाईट काढून बघा, त्या बाईटमध्ये सरळ सरळ म्हटलंय की सगळे राजकारणी हेच धंदे करतात.